सुप्रभात मित्रांनो सर्वांना. आता वाजलेत सकाळचे 4:30 वाजत आहेत. आता मी 4 वाजता उठलो होतो अभ्यासाला. तेव्हा पुस्तक घेऊन सगळं वाचत बसलो, जे जे येत नाही ते, कारण की काल कॉम्पिटिशन घेऊन आलो. तर कमसे कम पुस्तक वाचून घेतो, कारण की जेणेकरून परीक्षेत लिहिता यावं काहीतरी म्हणून. तर आपल्याला काहीच लिहिता येणार नाही असं व्हायचं. तर आज पेपर इंग्लिश आणि मराठीचा आहे. मी सध्या इंग्लिशचा वाचतो आहे. ते एक्सपेन्शन ऑफ आयडिया वगैरे सगळं वाचून काढतो आहे पटापटा, जेणेकरून पटापटा ते लिहिता यावं मला. सो आता पटकन अभ्यास करतो, फ्रेश झाल्यावर तुम्हाला भेटतो. ओके, तर मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो, आता मी निघालो कॉलेजसाठी. तसं तर मित्रांनो, आज माझा पहिला पेपर आहे, मराठी आणि इंग्लिश आहे. मला तसं मी लई लवकर चाललो आहे कॉलेजला, पण जातो आता. डाऊट वगैरे विचारत ना शिक्षकांना, मग जातो. ओके, तर मित्रांनो, आता कॉलेजवरून आलेलो, मस्तपैकी जरा आराम वगैरे केला आणि मग मी निघालेलो मस्तपैकी आपलं फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, थोडीशी थोडीशी आंघोळ केली आणि मग मी निघालो कॉलेज, आपलं क्लाससाठी निघालो. मग मी सगळं बॅग बिग भरत होतो, असं की कपडे बिपडे घातले, रेडी झालो, बॅग भरून मी निघालो क्लासला. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 5:30 वाजत होता आणि आज आहे ना नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. आता माझे पेपर आहेत, त्यामुळे ते मला दाखवता नव्हतं येत. हे बघा काय जुगाड केला आहे बघा वरती. त्याला सर्व टाईपने बांधलं आहे, त्याला दोरी लटकवली आणि त्याच्यावरती हे सगळं केलं आहे. आणि तसं सगळ्यांना माहितीच असेल, हा दिवा नऊ रात्र पूर्ण दिवस रात्र पेटवायचा असतो, म्हणून त्यावरती फुल लक्ष दिलं आहे. म्हणून आम्ही हा फॅन पण बंद ठेवला. आता मी सध्या तो फॅन वापरतो आहे. उद्या माझा शेवटचे दोन पेपर आहेत, बायोलॉजी, मॅथ्स. मग पेपर संपले, मग डायरेक्ट पुढच्या महिन्यात.
तर मी आता बघा अभ्यास करत बसलेलो बघा. मी जस्ट बायोलॉजीचा अभ्यास करत होतो जरा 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 जरा, जास्त नाही, जरा जरा अभ्यास करत होतो. तर पटकन अभ्यास करतो. आज पण माझे दोन पेपर झाले, काल पण दोन पेपर झाले, चांगले गेलेत. बघू आता रिझल्ट काय लागतो तर लागतोय. चार याच्यामध्ये होणारी परीक्षा, चौघांची ॲव्हरेज मिळून टक्केवारी काढणार आहे. बघूयात आता, अभ्यास करतो, मग तुम्हाला रात्री भेटतो. आता रात्रीचे 8 नाही, 7:05 झालेत. जस्ट 7 वाजता आज मी जेवायला बसतो बघा. पहिल्यांदा मी एवढ्या लवकर जेवतो, तर कारण की मी दुपारी जेवलो नाही ना, दुपारपासून मी उपाशीच आहे. त्यामुळे मी आता पटकन जेवून घेतो, कारण की लय भूक लागली आहे. परत सकाळी लवकर मी तसं पण सकाळी मी 3 वाजता उठतोय, 3 3:30ला उठतोय आणि अभ्यासाला बसतोय. सो पेट पूजा पहिले, बाद में. तर माझा एक चॅप्टर झाला आहे करून बायोलॉजीचा. आता मॅथ्सची रिव्हिजन करायला घेतो पटापट सगळे मॅथ्सचे, कारण की मॅथ्सचे एक एक चॅप्टर आहे ना, तर मॅथ्सचं पटकन रिव्हिजन करतो आणि मग बायोलॉजीचं करत बसेन पूर्ण. काय बाप्पा सेठ?
बोल बाळा, पाणी.
काय बोलता, कामावर आलात?
कामावरून आलो वैतागून बाळा.
तुमची कपडे गायब झाली, मम्मी मला बोलते.
ते कपडे नाही.
सांगा मम्मी यांना, कपडे गायब झाले यांची ती.
हो, तुमचं टी शर्ट ढापलं त्याने.
कोणतं टी शर्ट?
ढापलं ते ढापलं.
कोणतं?
बघायचंय?
ते मी घेतलेलं जानेवारी महिन्यामध्ये.
आ जाओ.
हा?
मी घेतलेलं जानेवारी महिन्यात.
पण तुम्हाला घालायला काय?
आ जाओ, दिखा दूंगा.
अंतर सुद्धा झालं ते.
हा?
अंतर.
मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो, थांबा. हे वर इकडे बाप्पांचं बघा. माझ्या बाप्पाचं झालं ते आता घालतो आणि तुम्हाला दाखवतो. आता वाजले रात्रीचे बघा 10 वाजले. त्याचा माझं जेवण वगैरे झालं सगळं, अभ्यास पण झाला तसं माझा सगळा, परंतु आता काही अडचणींमुळं मला लवकर झोपावं लागतंय. अडचणी म्हणजे अभ्यास करत होतो मी अजूनपर्यंत, पण आता मला लवकर झोपावं लागणार आहे, कारण की मला सकाळी मी 3चा अलाराम लावला आहे. आणि तसं मी काल म्हणजे आज मी सकाळी 3:30ला उठलेलो, आता उद्या 3लाच उठणार आहे. सकाळी लवकर उठेन, अभ्यास करेन सगळा 6 6:30पर्यंत, मग 7 वाजता निघेन कॉलेजसाठी. तुम्हाला डायरेक्ट उद्या सकाळीच भेटतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye, see you आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.